राष्ट्रवादी काँग्रेसचे कार्यकर्ते आदरणीय रा- राज्याचे संघटक आदरणीय शरदराव लेंडे साहेब, जिल्ह्याचे उपाध्यक्ष आदरणीय वसंतराव चौगुले साहेब, केंद्र मतदारसंघाचे जिल्हा परिषद सदस्य अंकुश शेठ आमले, युवकांचे कार्याध्यक्ष अमोलराव मसने, आपले राष्ट्रवादी काँग्रेसचे कार्याध्यक्ष संजयराव गुंजाळ, शामराव माळे असतील, अशोक शेठ सोनवणे असतील, सुरेखाताई विटेकर, जुन्नर तालुका महिला अध्यक्ष तसेच सुंदरताई कुराडे, सर्वच राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे कार्यकर्ते या ठिकाणी जुलमी अशा केंद्र सरकारच्या निर्णयाच्या विरोधात या ठिकाणी त्यांचा निषेध करण्यासाठी आम्ही सर्वजण जमलेलो आहोत. निषेधाचं कारण असं आहे, गेल्या दहा वर्षामध्ये माझ्या शेतकऱ्यासाठी त्यांनी कोणतीही योजना आणलेली नाही. उलट ज्या ज्या वेळेस शेतकऱ्याच्या मालाला बाजारभाव वाढतो त्या त्यावेळेस यांची निर्यात बंदी केली जाते. ज्या ज्या मालाला बाजारभाव वाढतो तेथे माल आयात केले जातात आणि अशा रीतीने माझा शेतकरी हा नाडला जातो. आपण दुधाचं जर पाहिलं की हे सरकार आल्यापासून दुधाला पाच ते दहा रुपये दररोजचा हा घाट्यात दूध धंदा करावा लागतो. त्याच्यामुळे दहा वर्षामध्ये माझा शेतकरी पूर्णपणे मेटाकुटीला आलेला आहे. आपण जर पाहिलं तर राज्यातून महसूल हा सहा लाख कोटीचा जवळजवळ इन्कम टॅक्सच्या स्वरूपामध्ये व इतर स्वरूपामध्ये केंद्राला मिळतो, परंतु त्याच्या बदल्यात काय मिळालेलं आहे तर त्याच्या बदल्यामध्ये फक्त तुटपुंजी अशी रक्कम, म्हणजे तोंडाला पानं फासण्याचं, पानं चोळण्याचं काम या केंद्र सरकारने केलेलं आहे. आपण पाहिलं की गेल्या दहा वर्षामध्ये आपल्या जुन्नर तालुक्यात आमचा हा जुन्नर तालुक्यातील शेतकरी हा शेतीप्रधान शेतकरी आहे. मग त्याच्यामध्ये कांदा उत्पादक असतील, टोमॅटो उत्पादक असतील किंवा इतरही शेती पिकवली जाते. त्याच्यामध्ये या केंद्राने शेतकऱ्यांसाठी, आमच्या जुन्नर तालुक्यातील उत्पादकांसाठी कोणताही चांगला निर्णय घेतलेला नाही.